सरकारने सुरू केलेली Ladki bahin yojana प्रत्येक बहिणीच्या आयुष्यात मोठा आधार ठरली आहे. आज लाडक्या बहिणींना कोणते फायदे मिळणार आहे आणि कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे आहे, महत्त्वाच्या तारखा आणि काही खास अपडेट, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला अशा टिप्स सांगणार आहे ज्या बहुतेक लोकांना माहीत नाही. हो, अशाच योजनेबद्दल खरी आणि थेट माहिती हवी असेल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बहिणींनो, आता तुम्ही घर बसल्या मोबाईल फोनवरून तुमचे यादीत नाव तपासू शकता. या यादीत नाव असलेल्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तपासण्याची प्रक्रिया खूपच सोपी आहे. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या स्मार्टफोनच्या मदतीने ऑनलाईन यादी तपासू शकता. यादीत तुमचे नाव तपासण्यासाठी काही स्टेप्स फॉलो करा. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेच्या माहितीसाठी आणि यादीत नाव तपासण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप नावाचे ॲप्लिकेशन सुरू केलेले आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या ॲप स्टोअरमधून हे ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुमची आवश्यक माहिती भरा, जसं की गाव, जिल्हा, तालुका. तुम्ही एकदा माहिती भरल्यावर तुम्ही तुमचे नाव यादीत आहे की नाही हे तपासू शकता. जर तुमचे नाव यादीत असेल तरच तुम्हाला पंधराशे रुपयांचा लाभ मिळेल. तुम्ही सुद्धा या योजनेसाठी अर्ज केला आहे का? तुमचा अनुभव किंवा यादीत नाव तपासताना काही अडचण आल्यास कमेंट करून नक्की सांगा. राज्यामध्ये अतिशय लोकप्रिय झालेली Ladki bahin yojana योजनेच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे काही ठिकाणी बोगस चुकांच्या लाभार्थी असल्याची तक्रार समोर आलेली आहे. सरकारने आता योजनेतील पात्रता महिलांची फेरपडताळणी सुरू केलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं की ही फेरपडताळणी सुरू असली तरी कोणत्या पात्र आणि गरजू महिलेवर अन्याय होणार नाही. Ladki bahin योजनेसंदर्भात सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने सांगितले, आता Ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना kyc प्रक्रिया करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही kyc केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. kyc करताना आधार व्हेरिफिकेशन केले जाणार. जर आधार व्हेरिफिकेशन केले नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेमध्ये जवळपास सव्वीस लाखांपेक्षा जास्त महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला होता. आदितीताई तटकरे यांनी सांगितले की याच दरम्यान Ladki bahin योजनेची पुन्हा पडताळणी केली जाणार. या पडताळणीतूनच अनेक महिला अपात्र ठरलेल्या आहे. जवळपास दोन लाख तीस हजार महिला सध्या या योजनेचा लाभ घेत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर kyc प्रक्रिया लवकर पूर्ण करा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सरकारने या योजनेच्या लाभासोबतच आता पात्र लाभार्थ्यांना कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींना आता निकषांना आणि केवायसीला सामोरे जावे लागत असले तरीही सरकारने त्यांच्यासाठी अजून एक मोठे पाऊल टाकलेले आहे. त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे. त्यांच्यासाठी सरकारने कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मुंबई आणि जवळपासच्या क्षेत्रामध्ये अंमलबजावणी होत असल्याने राज्यात लवकरच अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. ग्रामीण भागातील महिलांना त्याचा फायदा मिळत आहे, तर इतर काही योजनांचा फायदा घेणाऱ्या महिलांना या योजनेच्या फायद्यापासून वंचित केलं जाणार आहे. सरकारचं असं म्हणणं आहे की खऱ्या गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेनंतर आता बिहार सरकारने महिलांसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजना या नावाने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक सहाय्य देऊन रोजगार निर्मिती आणि स्वावलंबनाला चालना देण्याचा उद्देश आहे. महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या पहिल्या टप्प्यात म्हणजेच आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून पंच्याहत्तर लाख पात्र महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये जमा झालेले आहे. या कार्यक्रमानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार महिलांशी थेट संवाद साधणार आहे. या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत तब्बल एक कोटी अकरा लाख महिलांनी अर्ज केलेले असून पात्रतेनुसार पंच्याहत्तर लाख महिलांची निवड करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार रुपयांची मदत देण्यात आली. या योजनेचा उद्देश फक्त तात्पुरताच मदत करणे नसून दीर्घकालीन उत्पादनाचे साधन निर्माण करणे आहे. महिलांनी जर शेती, पशुपालन, शिलाई मशीन किंवा इतर लघु उद्योग सुरू करण्यासाठी पावले उचलली तर पुढील टप्प्यात सरकारकडून दोन लाख रुपयांची मदत दिली जाणार. या दिलेल्या पैशांमधून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. यासाठीच्या अर्ज प्रक्रियेत पारदर्शकता ठेवली आहे. लाभार्थी महिलांनी जीविका स्वयंसहायता समूह यामध्ये सामील होणे आवश्यक आहे. या समूहाच्या माध्यमातून महिलांना मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि आर्थिक सहाय्य मिळते. अर्ज करण्यासाठी कोणतेही पैसे आकारले जात नाही असं सरकारने सांगितलं. त्यामुळे ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर नसणाऱ्या महिलांसाठी ही सहज संधी मिळेल. बिहार सरकारची मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही फक्त आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नसून महिलांना उद्योग सुरू करण्याचा मोठा प्रयत्न आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार आणि नंतर दोन लाख रुपयांची मदत मिळते. महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी आहे. आणि अशाच नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.